महाराष्ट्रातील संविधानिक गोंड गोवारी जमातीबाबत मान्य सुप्रीम कोर्टाने अपील नंबर 4096/2024च्या निर्णयात करा 83मध्ये नमूद अँथ्रोपॉलॉजी सर्वे ऑफ इंडियाचा संदर्भ गोंड गोवारी जमातीचे सांस्कृतिक व रूढी परंपराबाबतचे विश्लेषण देऊन गोंड जमातीचे उपजत असलेली गोवारी जमात ही वाघोबा नागोबा पुजतात. गाय गोदण्याच्या दिवशी सार्वजनिकरित्या ढाल पूजा करतात. भारताच्या अनुसूचित जातीच्या यादीत गोंड गोवारी या नावाने समाविष्ट करण्यात आली आहे. शासनाने त्यांच्या मागण्या मान्य न केल्यास येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीचा बहिष्कार करण्यात येईल.
आर्टिकल 15 आणि आर्टिकल 342 संविधानिक मागणी आहे आमची. आम्ही ऑलरेडी शेड्यूल ट्राईबच्या यादीमध्ये 18व्या सूचीमध्ये आहोत. गोंडगोवारी या नावाने आम्ही 1985पर्यंत लाभ घेत होतो, पण शासनाने 85ला काळा GR काढून त्याच्यामध्ये आमचे जे ॲफिनिटी आहे, संस्कृती आहे, त्याच्यामध्ये नमूद नसल्यामुळे आम्हाला वंचित करण्यात आलं. पण हायकोर्टाने आणि सुप्रीम कोर्टाने दिलेल्या न्यायानुसार जे पॅरा नंबर 83मध्ये क्लिअर केलेलं आहे सुप्रीम कोर्टानं, जे वाघोबा नागोबा ढालपूजा पुजतात तेच खरे गोंडगोवारी आहे. आमचं म्हणणं हेच होतं की जे आमची सुप्रीम कोर्टाने दिलेला निर्णय आहे त्याचं अंमलबजावणी करण्यात यावी. त्यावर वनडे कमिटी गठीत केली गेली होती. त्या वनडे कमिटीला 6 महिने पूर्ण होऊन एक महिना अतिरिक्त झालेला आहे, म्हणजे 7 महिने पूर्ण झालेला आहे. अजूनसुद्धा त्या वनडे कमिटीचा अहवाल सादर झालेला नाही आहे. त्यामुळे आम्ही या ठिकाणी परत मागे 17 दिवसाचं आमरण उपोषण होतं, या इथे आज आम्ही मरेपर्यंत बसायला तयार आहोत. जर शासनानं आमचं जर अहवाल सादर केला नाही, सकारात्मक अहवाल सादर केला नाही, आम्हाला कास्ट सर्टिफिकेट व्हॅलिडिटी जर बहाल केला नाही, तर आम्ही या 27 तारखेला भव्य असं मोर्चा आणि जेलभरो आंदोलन केलेलं आहे. त्यासोबतच अगर त्यांनी तेव्हासुद्धा ऐकलं नाही तर आम्ही येणाऱ्या निवडणुकीवर जाहीरपणे बहिष्कार टाकलेला आहे. जर या शासनानं ज्या पद्धतीने लोकसभेमध्ये यांना धडा शिकवला त्याच पद्धतीने यांना विधानसभेमध्ये आम्ही सुद्धा धडा शिकवू.
माझं नाव सचिन सचाने आहे. माझं प्रॉपर यवतमाळ आहे आणि 21 तारखेपासून आम्ही तिघंजणं, मी सचिन उदयवान सचाने, किशोरभाऊ चौधरी आणि चंदन कोहरे, आम्ही तिघंजणं 21 तारखेपासून आमरण उपोषणाकरिता बसलेलो आहोत. आणि या गोंडगवारी जमातीच्या मागणीसाठी आम्ही मागेही 26 जानेवारी ते 11 फेब्रुवारीपर्यंत 17 दिवस आमचा आमरण उपोषण पहिल्या टर्ममध्ये झालेला आहे. आणि त्याच्यानंतर समिती गठीत झाली, वनडे समिती म्हणून. त्या समितीने 6 महिन्याचा अवधी घेतला आणि 6 महिन्याचा अवधी समाप्त झाल्याच्या नंतरही त्यांनी अजून वाढीव राज्य शासनाने 2 महिने दिले. तर त्याच्या अनुषंगानेच आम्ही डबल पुन्हा एकदा आमरण उपोषणासाठी बसलेलो आहोत. तर आमच्या 6 महिने दिल्याच्या नंतरही राज्य शासनाने आमचा अहवाल सादर करावा व आमच्या 1985च्या GRमधली जे दुरुस्ती आहे संस्कृतीची, ते दुरुस्ती करावी, याच्यासाठी हे समिती गठीत केलेली आहे. तर हे लवकरात लवकर झालं पाहिजे. आणि 27 तारखेला आमचा महामोर्चा राहणार आहे.
विभागीय आयुक्तालय नागपूर येथे इथूनच निघणार आहे तो मोर्चा आणि जेल भरो कार्यक्रमसुद्धा आयोजित केलेला आहे.
जर सर बोला.
यामध्ये विदर्भामधून आमच्या गोंडगवारी जमातीचे 4 ते 5 लाख लोकसंख्येनं इथं जमात बांधव येणार आहे मोठ्या संख्येत.
जर सरकार तुमच्या मागण्या पूर्ण नाही केल्या तर समोरची भूमिका काय राहणार?
मागण्या जर पूर्ण होत नसतील आणि आचारसंहितेमध्ये जर आम्हाला म्हणजे घालत असेल हे राज्य सरकार, तर आम्ही निवडणुकीवर आमचा 100% बहिष्कार राहील.
निवडणुकीचा बहिष्कार करा.
एकही कुठलाही उमेदवार आमच्या घरापर्यंत येणार नाही आणि आम्ही निवडणुकीवर मतदानही करणार नाही, बहिष्कार राहील पूर्ण.